नमस्कार मंडळी, मी दीपाली Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष आता चालू होतील आपले, तर त्यासाठी खरेदी तर तुम्ही करतच असाल. दादरला जर आलात तर तुम्हाला जर साड्या खरेदी करायच्या असेल मार्गशीर्ष घटाच्या, तर छान अशा साड्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे एक मगाशी मी दाखव फर्स्ट आपण दाखवणार आहोत कबूतरखान्याचे असे दोन शॉपचे मी व्हिडिओ कव्हर केलेले आहेत. तर मग चला दाखवते या मार्गशीर्षच्या साड्या. अगदी पन्नास रुपये, शंभर रुपये, जसे तुम्ही पॅटर्न घेणार तशी साड्यांची वेगवेगळी प्राईस आहे. तर मंडळी, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दाखवते या साड्या, बघूया आपण घटासाठी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. तर मंडळी, या नवीन नवीन साड्या दाखवते मी. दादर स्टेशन आहे, तिकडनं तुम्ही सरळ चालत आलात ना तर पूर्ण हा कबूतरखाना आहे बघा. आणि ह्याच्याच तुम्हाला राईट साईडला आपण बघूया आता पूर्ण स्ट्रेट जायचं स्टेशन आहे, इकडनं तुम्ही सरळ सरळ असं मार्गशीर्ष जवळ येतं, तर त्यासाठी जर आपल्याला छान छान अशा देवीसाठी साड्या पाहिजे असतील ना, तर मी या एका शॉपमध्ये आलेली आहे. हे शॉप तुम्हाला कबूतरखान्याच्या इथे आहे आणि संगोईका आहे पाठीमागे. हे बघा, संगोईका शोरूम आहे, त्याच्या ऑपोजिटलाच हे दादा बसतात. तर ह्यांच्याकडे ना तुम्हाला साड्या अवेलेबल मिळतील. हे बघा, देवीसाठी ह्यांच्याकडे अगदी पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे साड्या. ती फिफ्टीवाली दाखवा. हे बघा, जर तुमचा घट असा छोटा असेल ना मंडळी, तर हे बघा पन्नास रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. हे बघा, पन्नास रुपयाला अगदी साड्या आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. आणि जर ह्याच्याहून मला जर पुढे शंभरवाल्या पाहिजे असतील ना, तर हे बघा शंभरवाल्या पण आहेत. हे बघा,
इनामदार
हे बघा शंभरवाल्या साड्या आहेत आणि ह्या बॉर्डरमध्ये आहेत. हे बघा, आणि ह्या दीडशेवाल्या काय असतील ना, ते बघा दीडशेवाल्या आहेत. हे बघा, आणि ह्या कशा आहेत? ह्या कशा आहेत? आणि ह्या पण दीडशेवाल्या आहेत आणि ह्या बॉर्डरमध्ये आहेत. हे बघा बॉर्डरमध्ये आहे आणि कलर पण बघू शकता, मस्त मस्त असे सुंदर असे कलर आहेत. हे बघा कलर पण बघू शकता मस्त साड्यांचे. दीडशे रुपयाची प्राइस आहे. जर आपल्याला काही घटामध्ये मांडण्यासाठी वेगवेगळ्या साड्या पाहिजे असतील ना, तर तुम्ही दादरला नक्की आलात ना, इथे मस्त तुम्हाला सुंदर अशा साड्या अवेलेबल मिळतील.
हे बघा. आणि जर तुम्हाला असं काठामध्ये पाहिजे असेल ना, पैठणी पैठणीमध्ये पाहिजे असेल ना, तर बघा पैठणीमध्ये आहे आणि बनारसी टाईपमध्ये आहे.
कोणती पाहिजे बघू द्या त्यांना बिंदास. दादर मार्केटमध्ये खरेदी करायला आलो आपण तर आरामात बिंदास घ्यायची.
आणि हे बघा, हे तुम्हाला अजून तुम्हाला सुंदर असे दाखवते.
वेगळ्या फ्लॅट मध्ये आहे
टू इन वन कलर आहे, तीन कलर आहेत.
या अशामध्ये
साडेतीनशेला द्याल?
हे बघा कलर बघा, वेगवेगळे कलर आहेत.
तिकडे तर ते पण लांबला आहे ना, इकडे पुढे या, या, इथे या, इथे या.
हे बघा,
हे बघा इथे या, ह्या साईडला
आता चारशे बोललात, मग पाचशे बोललात.
तुम्हाला मंडळी जर असं हे बघा, तुम्हाला अशा प्लेट्स टाकलेल्या आहेत.
मोठ्या प्राइस मध्ये एक्सेप्ट मध्ये होणार
प्लेट्समध्ये वगैरे पाहिजे असतील ना, ते बघा छान अशा प्लेट्स केलेल्या आहेत.
या अशा आहेत या.
ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला मी दाखवते. ह्याचा प्राइस काय आहे?
ह्या तीनशे
हे बघा, ह्या साडेतीनशे अशी प्राइस आहे. आणि प्लेट्स बघू शकता आणि काठ असं लावलेलं आहे.
पंधराशे रुपयाला तुम्हाला कमीत कमी होईल, पण तुम्हाला आवडली तर आपण बोलणार, नंतर काय बोलणार, बाराशे पर्यंत येऊ.
ग्रीन कलर आहे, पुढे ना ग्रीन मध्ये दाखवते मंडळी.
बघा असं काय एकविरामाई कुठला ब्लॅक मध्ये कुठला पाहिजे?
हे बघा, आणि त्याला ना प्लेट्स बघू शकता, मस्त अशा सुंदर अशा प्लेट्स आहेत हे बघा. आणि ह्याला असं तुम्हाला चुनरी पण येणार आहे बघा. हे साडेतीनशे अशी प्राइस आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला असं बनारसी पॅटर्नमध्ये पाहिजे ना, ते बघा बनारसी पॅटर्नमध्ये पण आहे.
अडीचशे रुपये कुणाचा आहे?
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आपल्याला मिळतील.
हा कितीला आहे?
हे बघा छान छान असे कलर आहेत वेगवेगळे. ह्याचा प्राइस काय आहे?
एकसष्ट सांग. साडे
ओके, साडेपाचशे. हे बघा, आणि साईज तुम्ही बघू शकता, मोठी साईज आहे.
साडेपाचशे आहे. बघ ना, बघ हिला आतमध्ये घ्यायला पाहिजे.
हे बघा साईज बघा, मोठी साईज आहे. आणि त्यात कलर बघा, खूप छान छान असे कलर आहेत. हे बघा, पाचशे ना भाऊ प्राइस?
फायनल दहा बाहेर केला ना आपण साडेपाचशे
साडेपाचशे अशी प्राइस आहे बघा. कलर बघू शकता, मस्त मस्त असे कलर आहेत. आणि ही अशी तुम्हाला ना मस्त अशी बघू शकता, अशी काठामध्ये आहे आणि पूर्ण अशी जरीने वर्क केले, जरीचं आहे. हे बघा, आणि प्लेट्स बघा, प्लेट्स लावलेले आहे. आणि ह्याचा प्राइस काय आहे? सहाशे. आणि सहाशे रुपये असं प्राइस आहे. आणि प्रत्येक साडीची वेगवेगळी प्राइस आहे. ह्याच्यात कलर बघा वेगवेगळे, खूप छान छान. हा एक कलर काढा जरा. हे बघा, हा एक कलर, एक सुंदर असा कलर आहे. हे बघा
दोन दाखव मध्ये बघितलं की तीस आपण.
छान असा कलर आहे बघा.
कुठला? हा तीनशेला आहे.
आणि कलर बघू शकता तुम्ही, अजून तुम्हाला कलर ऑप्शन वगैरे मिळतील.
काय पाहिजे? छोटे आहे नाही
तुम्हाला चार गुरुवारसाठी जर वेगवेगळ्या कलरमध्ये पाहिजे असतील ना, तर तुम्हाला चार गुरुवारसाठी वेगवेगळ्या कलरमध्ये पॅटर्न तुम्हाला मिळतील. हे बघा,
ध्यान रखना खाली ये गाड़ी का.
तुमचा घट मोठा असेल ना मंडळी, तर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर बघा सातशे रुपये अशी प्राईज आहे. पण प्राईस वगैरे कमी होईल. मध्ये दाखवते कलर वगैरे तुम्हाला. हे बघा, आणि बनारसीमध्ये छान छान असे पॅटर्न आहेत बघा.
दोनशे ऐंशी लास्ट.
हे बघूया आपण देवींचे. हे बघा छान असे देवींचे मुखवटे आहेत. ह्याचं हे बघा दोनशे रुपये असं मुखवटे आहेत असं प्राईस. आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला मुखवटे दाखवते.
हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला मुखवटे देवीच्या रूपातले आहेत. हे बघा, तुम्हाला मोठ्या साईजमध्ये जर पाहिजे असेल ना मुखवटा, तर मोठ्या साईजमध्ये पण मुखवटा आहे. हा बघा,
झाले दादा,
देवीच्या रूपात आहे. त्याचं प्राइस काय आहे?
मला एक मिनिट फक्त इथून जाऊ.
हे बघा, हे तीनशे रुपये असं प्राइस आहे. अजून वेगळ्या पॅटर्नमध्ये दाखवते. हा बघा, हा एक छान असा मुखवटा आहे. हे बघा
जेवाय गेला का तो? मोबाईल घेऊन बसला आतमध्ये.
मंडळी, आपण जरासं पुढे येऊया. त्या शॉपमध्ये गर्दी होती, तर आपण पुढे आलो ना तर इथे एक कबूतरखाना आहे. त्याच्या अपोजिटला एक एक ह्या अशा ताई बसतात. तर ताईंच्या इथे तुम्हाला साड्या अजून प्रकारच्या बघायला मिळतील. आणि इथे काही मुखवटे आहेत. आणि साड्यांचं प्राइस वगैरे काय आहे?
तांब्याला लावायचा, नारळाला लावायला शालू. हे दोनशे आहे.
हे बघा, कमीवाल्यापासून पन्नासपासून स्टार्ट आहे. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. आणि हे कसं आहे? हे पन्नासवाले आहेत साधे. ओके, हे बघा, हे जर तुमचा घट छोटा असेल ना तर बघा, घट छोटा असेल तर हे पन्नासपासून यांच्याकडे स्टार्ट आहे. त्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे मिळतील. आणि तुम्हाला जर चांगल्या टाईपमध्ये पाहिजे असेल ना खणामध्ये, तर ह्या बघा, ह्या पण आहेत साड्या. ह्यांचं काय प्राईस?
दोनशे दोनशे
हां, दोनशे रुपये. आणि आणि हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळतील.
हे अडीचशे रुपये.
त्याचप्रमाणे तुम्हाला टू फिफ्टीला आहे पुढच्या शॉपमध्ये. हे बघा, मी मा मगाशी पण व्हिडिओ घेतला होता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे पुढच्या शॉपमध्ये. त्याचप्रमाणे मुखवटे बघूया देवींचे. मुखवट्यांचं काय प्राईस आहे?
हे दोनशे रुपये. दोनशे
दोनशे आहे. दोनशे अशी प्राईस आहे मुखवट्यांची. आणि हे छोटे, हे बघा, दोन दोनशे अशी प्राईस आहे.
दोनशे.
आपल्याला जर मुखवटा नसेल तर असे नारळाला चिटकवायला आपल्याला डोळे वगैरे पाहिजे असतील ना, तर ते हे असे आहेत. ह्यांचा प्राईस काय?
तीस रुपये, वीस रुपये,
वीस रुपये असं सिंगल पीस. त्याचप्रमाणे मुखवटे बघूया आता आपण. मुखवटे आपल्याकडे काय स्टार्टिंग आहे ताई?
दीडशे, शंभर पासून स्टार्टिंग आहे.
ओके, हा हे बघा, ह्यांच्याकडे ना शंभरपासनं मुखवटा आहे वेगवेगळ्या टाईपमध्ये. हे बघा, हा बघा, हा दोनशेला आहे मुखवटा. आणि ही अंबाबाईचं आहे रूप.
अंबाबाई ना, ही एक विरा आहे.
आणि एकवीरच आहे ना. आणि हे बघा, एकवीरा आईचं आहे. ह्याचं काय प्राईस? ओके, चारशे रुपये असं प्राईस आहे. आणि ह्याचं काय पॉलिश वगैरे काय?
गोल्डन कलर मारलेला आहे, त्याची पॉलिश लवकर जात नाही, डेकोरेट केलेलं आहे.
ओके, जात नाही. मीच हे बघा, चारशे रुपये असं प्राईस आहे.
चारशे नागवाले
आणि त्याचप्रमाणे हे बघा, हे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये यांच्याकडे ना पूर्ण असे मुखवटे आहेत. प्राईस काय यांचं ताई सांगा?
हे हजार वाले आहे, ही पाचशे वाली आहे, ही चारशे वाली आहे,
ओके, पाचशेवाली आहे. हे बघा, ही पाचशेवाली आहे आणि ही हजारवाली आणि हे ओके चारशे रुपये.
ही चारशे वाली आहे. याच्यामध्ये तीन कलर आहेत.
आणि हे बघा, अजून त्यांच्याकडे मुखवटे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहे.
पंचधातूचे पण आहेत, साडेतीनशेला आहे पंचधातू.
कुठला हे पंचधातूंचं?
हे बघा इथे लावलेले पण साईज प्रमाणे.
ओके, हे बघा पंचधातूंचे आहेत. ह्यांचं काय प्राइस आहे?
आठशे पासून बा पंचवीसशे पर्यंत
ओके, आठशे पासून ते पंचवीसशे पर्यंत.
कमी जास्ती होणार, फिक्स रेट नाही.
आणि प्राइस वगैरे मंडळी कमी होईल आपल्याला. हे बघा, आणि यांच्याकडे ना तुम्हाला जर ज्वेलरी पाहिजे असतील ना तर ज्वेलरी पण आहेत आपल्याला घटाला वेअर करण्यासाठी. हे बघा, तुम्हाला जर अजून पॅटर्नमध्ये साड्या पाहिजे असतील ना तर बघा साड्या वगैरे पण आहेत त्यांच्याकडे.
काय प्राइस आहे?
हे बघा, साड्या वगैरे पण आहेत.
छोट्या नाही आहे.
तुम्हाला जर असं काही ज्वेलरी घालायची असेल ना घटाला, मंगळसूत्र वगैरे, ते पण यांच्याकडे आहे. नथीचं आहे. ह्यांचं प्राइस वगैरे काय आहे ताई?
साठ रुपयाला एक.
हे बघा, साठ रुपये आहे.
ते तीस वाले आहे साधे,
हे तीसवाले आहेत. त्याचप्रमाणे हे बघा साठ साठवाले आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये.
हे सगळे साठ साठ वाले. शॉर्ट पडते ना हे दुकानामुळे पण पब्लिकला चालायला.
हे बघा, त्याचप्रमाणे ना हे बघा मंडळी, तुम्हाला जर साडी वगैरे पाहिजे असेल अशी मोत्यांमध्ये तर मोत्यांमध्ये वगैरे पण आहे. अजून पॅटर्नमध्ये आहे त्यांच्याकडे साड्या.
कलर्स आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, कलर्स वगैरे आहेत वेगवेगळे.
पुणेरी पैठणी
त्याचा प्राइस वगैरे काय आहे?
ही तीनशेला एक आहे, नऊ नंबर.
ओके, तीनशेला. आणि ह्याच्यात छोट्या साईज पण आपल्याला मिळतील ना? छोटी साईज वगैरे पण आहे. ही तीनशेवाली आहे. आणि ह्याच्यात जर आपल्याला छोट्या साईजमध्ये पाहिजे असेल ना तर हे बघा छोट्या साईजमध्ये पण आहे.
बघा छोटी साईज
ह्यांचा प्राइस काय आहे?
दोनशे रुपये, सहा नंबर.
ओके, दोनशे रुपये. हे बघा,
आणि याची मधली साईज आहे ते सात नंबर अडीचशे रुपये.
ओके, सात नंबर अडीचशे रुपये. पुढे ना पैठणी टाईपमध्ये आणि त्याच्या घड्या बघा तुम्ही, मस्त अशा सुंदर घातलेल्या आहेत.
ही कशी?
अडीचशे रुपये अशी प्राइस आहे.
दोनशे रुपये.
आणि तुम्हाला
याला पदर आहे का? नाही नाही, अशी डोक्यावर ते आहे ना.
हे डोक्यावर अशी टाकायची.
हे बघा पुढे ना तुम्हाला असं मरून कलरमध्ये आहे.
साडेतीनशे साडेतीनशे कलर मिळेल याच्यामध्ये.
आणि ह्याचं प्राइस काय ताई?
साडेतीनशे.
हे बघा साडेतीनशे अशी प्राइस आहे.
किती? साडेतीनशे. हो, एकच
कमी नाही करणार?
आणि चुनरी वगैरे पण आहे. आणि तुम्हाला कमी वगैरे होईल प्राइस. ग्रीन आहे कलर, हा बघा फ्रेश असा. त्याचप्रमाणे कलर बघूया आपण वेगवेगळ्या
मावशी कलशला कोणता लागेल? कलशची हाईट किती आहे? कलशची हाईट असं हाताने दाखवा.
प्रमाणे. मंडळी जर तुम्हाला आता कसं हळदी कुंकाचं हळदी कुंकू घालताना त्यासाठी तुम्हाला वाण म्हणून वाटायचं असेल ना ते बघा हे हळदी कुंकाचे डब्बे आहेत. ह्यांचं प्राइस वगैरे काय आहे?
त्यांचे ते तेच आले तीस चाळीस रुपयाला.
हे थर्टी रुपीज आहे बघा, थर्टी रुपीज आहे.
हां, तीस
आणि ह्यांचं पण काय प्राइस?
ते पन्नास रुपये.
हे बघा पन्नास रुपये आहे आणि तीस तीस रुपये आहे बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये.
हो,
आणि तुम्हाला अजून जर ज्वेलरी वगैरे घ्यायची असेल ना, तर हे बघा ज्वेलरी वगैरे पण आहे यांच्याकडे. हा पुतळी हार आहे बघा, हा कोल्हापुरी हार आहे, हा लक्ष्मी हार आहे. आणि हा बघा हा पण एक लक्ष्मी हार आहे. तीस तीस रुपये अशी प्राईज आहे. आणि तुम्हाला जे बाईपण भारीचं आहे ना त्यामध्ये पण हार आहे. हे बघा ते असतात कबूतरखान्याच्या अपोजिटला यांचं शॉप आहे. आणि यांच्याकडे छान छान अशा साड्या तुम्हाला अगदी रिझनेबल प्राईस, पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये. आणि ह्यांच्याकडे जे मुखवटे वगैरे पण आहेत ना ते अगदी पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत ना. हे बघा पन्नास रुपयापासून यांच्याकडे मुखवटे मुखवटे स्टार्ट आहेत. आणि यांच्याकडे ज्वेलरी वगैरे पण अवेलेबल मिळतील. हे बघा आणि प्राईस वगैरे थोडीफार कमी होईल ना. हे बघा प्राईस वगैरे कमी होईल. तुम्ही इथे एकदा शॉपमध्ये या आणि व्हिजिट करा मंडळी. छान छान अशी गुरुवार स्पेशल अशी खरेदी करून जावा. आणि साड्या तुम्हाला ज्या दाखवल्या ना त्या जरा प्राईस कमी वगैरे होणार. दीडशे, दोनशे, तीनशे अशी प्राईस आहे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये. मंडळी तुम्हाला ह्या छान छान अशा साड्या पाहिजे असतील ना तर तुम्ही दादरला आलात ना तर तुम्ही दादरला कबूतरखान्याच्या इथे कोणालाही विचारलात ना दादर कबूतरखाना, तिथे लाईनीतच असे शॉप आहेत. आणि जो मी पहिला शॉप दाखवला तो संगोळिकाच्या समोरच आहे. आणि हा दुसरा शॉप आहे तुम्ही कबूतरखान्याच्या अपोजिटलाच त्या ताई बसतात, त्यांचं शॉप आहे. तर अगदी तुम्हाला पन्नास रुपये, शंभर रुपये. आणि इथे ना छान छान मुखवटे पण आहेत. हा ज्वेलरी पण पाहिजे असेल तर ज्वेलरी वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तर मंडळी छान अशी तुम्हाला ज्वेलरी आणि घटासाठी साड्या घ्यायच्या असतील ना तर दादर मार्केटमध्ये या आणि छान अशी शॉपिंग करून जावा. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येईल. चॅनल आपला बघत राहा, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनल. तर मग चला मंडळी इथेच थांबूया. बाय मंडळी.